बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
डी. वाय. पाटील हॉस्पिटल हे राज्यातील रुग्णालयांसाठी रोल मॉडेल, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. कदमवाडी येथील डी. वाय. पाटील हॉस्पिटल हे राज्यातील सर्व धर्मादाय, शासकीय, खाजगी हॉस्पिटलसाठी एक रोल मॉडेल असून सर्वसामान्य रुग्णांना अत्याधुनिक उपचार व सुविधा माफक किमतीत देण्याचा डी. वाय. पाटील हॉस्पिटलचा प्रयत्न अतिशय कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. डी. वाय. पाटील हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांनी सज्ज नूतनीकरण केलेल्या ऑर्थोपेडिक वॉर्डचे उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी हॉस्पिटलच्या विविध विभागांना भेट देऊन उपलब्ध सुविधांची माहिती घेतली. हॉस्पिटलच्या सिम्युलेशन लॅबचे त्यांनी विशेष कौतुक केलं. यानंतर कुलपती डॉक्टर संजय पाटील यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार केला. कुलपती डॉक्टर संजय पाटील यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना सांगितले की, डी. वाय. पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही सातत्याने गुणवत्तापूर्ण सेवा देत आहोत आणि नव्या ऑर्थोपेडिक वॉर्डमुळे रुग्णांना हाडासंबंधी विकारांवर अतिशय जलद, कार्यक्षमपणे आधुनिक उपचार मिळणार आहेत. माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना सांगितले की, डी. वाय. पाटील हॉस्पिटल ही समाजासाठी समर्पित संस्था असून दर्जेदार आरोग्यसेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं हेच आमचं ध्येय आहे. विश्वस्त पृथ्वीराज पाटील यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना सांगितले की, रुग्णांसाठीच्या सुविधा आणि सर्वोत्तम उपचार याला आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. हा ऑर्थोपेडिक वॉर्ड आरोग्यसेवेतील नवा मापदंड बनेल. यावेळी कुलगुरू डॉक्टर RK. Sharma, उपअधिष्ठाता डॉक्टर राजेश ख्यालप्पा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, ऑर्थोपेडिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रदीप पाटील, कुलसचिव डॉक्टर व्ही. व्ही. भोसले, IQAC संचालक डॉक्टर शिल्पा शर्मा, डॉक्टर सलीम लाड, उपकुलसचिव संजय जाधव, सहाय्यक कुलसचिव अजित पाटील, तेजशील इंगळे यांच्यासह डी. वाय. पाटील ग्रुपच्या विविध संस्थांचे प्राचार्य, विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.